नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज रॉड विषय आणि लुअर विषय काही माहिती सांगणार आहे, ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. काही आवडलं तर नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करू.
जे खरेदी मी केले किंवा तुम्हाला सुद्धा करायची असेल तर मी काही तुम्हाला लुअर वगैरे दाखवत आहे. आज मच्छी जरी नाही लागली तरी ही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पहिला म्हणजे आपला सेटअप आहे हा, म्हणजे मला दाखवते, परत एकदा सांगते. जो तांडव रॉड आहे तो म्हणजे 9 फीट आहे. मी फिशॉनवाल्याकडनं घेतलेला आहे त्या शॉपमधून. तर ही रीलसुद्धा तिकडनंच घेतलेली आहे. लाईन ब्रेडेड आहे, म्हणजे पिलेक्स धाग्यांची 28 mmची लाईन आहे. त्याचसोबत ही लीडर लाईन आहे, लीडर लाईन आहे ना ती सफिक्सची आहे. आणि त्यासोबत आपला एक फेवरेट लुअर मेरिडिटचा, जो नाईटला किंवा या पाण्याला सुद्धा चालू शकतो. जर मच्छी आहे एरियामध्ये असेल तर मच्छी लागण्याचा चान्स जास्त असतं. त्यासोबतच कालच शॉपिंग केलं आहे, ते तुम्हाला दाखवते आता. बघू शकताय, अशी आपली एक बॅग आहे, त्या बॅगेत एक पेटी आहे. म्हणजे तुम्ही काय बोलता आपल्याला कमेंट करून सांगा. बघा, ही अशी एक बॅग आहे, पेटी आहे. तर पेटीमध्ये आता नवीन खरेदी केलेलं तुम्हाला साहित्य दाखवतो. हा बघा, हा लुटॅकचा लुअर आहे, फाय टायगर, जो कमीत कमी आता एवढा माहिती नाही पण जायत असेल थोडा डीप. आणि ह्याचा रायटल साऊंड एकदम परफेक्ट आहे. बारामुंडी लागण्याचे चान्स जास्त आहेत. तांबीला स्नॅपर बोलतात, कोण मँग्रो जॅक बोलतात, ग्रुपरला गोबेरा बोलतात आणि जिताड्याला बारामुंडी बोलतात. असे अनेक नावं आहेत मच्छीचे. तर आपला हा झालेला आहे नवीन लुअर आहे तो, त्याला गली बघू शकताय मस्टर्डचे आहेत. आणि हा आपला जुना पॉपर आहे चकबक. हा जुना म्हणजे भरपूर वर्ष झालेले आहेत. आणि हे हंटाऊची श्रिम्प आहे, थोडी मोठी आहे. तर हिला खरेदी केलेली आहे, म्हणजे 5-6 दिवस जास्त झाले असतील, अजून रिपोर्ट टाकलाय नाही. पण ही आहे चालणारी वस्तू आहे, जी म्हणजे समुद्रात आत पाणी थोडा कंडिशन पाण्याची नाही आहे. या दोन कोलब्या खरेदी केल्या आहेत. आणि त्याच्याच सोबत आपल्याला रेड अँड व्हाईट तुम्हाला बघायला भेटतंय, तो म्हणजे मेजर क्राफ्ट इंद्रा.
आणि हा एक जुना लुअर आहे, बघू शकता लुकानाचा आहे. त्यासोबतच तुम्हाला उजोमध्ये ट्विस्टर हा बघा, बघू शकताय उजोमध्ये माझ्याकडे ह्यातला लुअर आहेत. मला सांगायचं झालं तर तुम्हाला स्क्रीनवर मित्रांनो फोटो दिसत असेल, या लुअरवरती मी रावस कॅच केलेला आहे. तुम्हाला तो लुअर आणि फोटो समोर स्क्रीनवरच दिसत असेल. तर हा उजोचा एक लुअर तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढा घेऊन ठेवा. जर तुम्ही रॉड रील वापरत असाल तर तुम्हाला छंद आहे रॉड रीलचा तर शक्यतो घेऊ शकताय. चला, आपला हा एक साईडचा सेटअप झालेला आहे दाखवून. आता दुसरा सेटअप दाखवतो मी. लाईन आड. हे सुद्धा लुकानाचेच आहेत. मला वाटतं हे 12 सेंटीमीटरचे आहेत. फाय टायगरमध्ये आहे. चांगला रिपोर्ट टाकणारा मासा वाटते माझ्या माहितीत तरी, जिताडा वगैरे. हे बघा, हा मिरची कलर आहे, थोडा चांगला रिपोर्ट म्हणजे नॅचरल आपल्या समुद्राला जेव्हा गढूळ पाणी वगैरे असतं म्हणजे. आणि आता आपण ही खरेदी केली ना मित्रांनो, ती म्हणजे श्रिम्प आहे. हिला रायटल साऊंड बघताय, आवाज बघा, चांगली चालणारी श्रिम्प आहे. त्याच्यावर स्नॅपर, ग्रुपर, बारामुंडी इत्यादी वस्तू आपल्याला मिळण्याची शक्यता असतं. अजून एक आहे बघा, नवीन खरेदी केले, तिला चांगला रिपोर्ट आहे, रिस्पॉन्स आहे. खरंच सांगतो, अशा कोलब्या अजूनपर्यंत मी वापरल्या नव्हत्या, कारण मी शॉपिंग करतो ती एकदाच करतो. ही हंटावची श्रिम्प आहे, आपल्या खाडीला सुद्धा ही चालणारी श्रिम्प आहे मित्रांनो. तर काल केलेली ही एक श्रिम्प आणि ह्या 2-3 दिवस जास्त झालेत, पण त्यांना जास्त यूज नाही केले. तर ही बघू शकताय, चांगली कंडिशनमध्ये एक कोलबी आहे. मी आताही ट्राय करायला असा मूड देते ना काय, तो लुअर ठेवून मला ही कोलबी लावण्यास शक्य आहे आता. तसंच सोबत आपल्याला मित्रांनो अजून एक कोलबी आहे, ती म्हणजे हिरवी. एक नंबर कोलबी वाटतंय. हे बघा, नाईटसाठी पण बेस्ट आहे, जिताडा लागण्याचा चान्सेस आहे. आणि हा लुकानाचा पॉवर बेट, चांगला एक रिस्पॉन्सिव्ह लुअर मी घेतलेला आहे. ओके, भरपूर अजून जुना स्टॉक आहे, जेवढा होईल तेवढा मी दाखवतो. दादा येतो. हा झाला आपला स्टॉक, पेन्सा रीलचा बॉक्स.
आता दुसरा पेटी आहे दुसऱ्या स्ट्रायकरमध्ये, ते बघा पहिला आहे तो म्हणजे उजच आहे. काय ह्याच्यावर लागण्याची शक्यता असेल मित्रांनो? मी तर सांगतो ताम. ताम तर शक्यतो मी मोठी काढलेली ताम आहे ह्या लुअरवर, आणि खरं सांगतो गोबेरासुद्धा या लुअरवर काढलेला आहे. जिताडा एकदा लागलेला तो फक्त जम्प करून गेला. त्यावेळी जम्प करून हा जाण्याचा शक्यता म्हणजे आपला एक सिंगल हुक असतं, हा जो जिगेड असताना मित्रांनो तो सिंगल असतं. आणि हा मी जिगेड आहे ना VMCचा वापरतो, मस्टर्डचे पण जिगेड आहेत माझ्याकडे. तर अजून एक तुम्हाला उजोमध्ये तुम्हाला हा दिसत असेल, याचे फोटो वगैरे तुम्ही जास्त जास्त यूट्यूबवरती वगैरे बघितले असताल. ह्या रिपोर्ट ह्याचा जिताड्यामध्ये जास्त आहे, गोबेरा ताम. छोटे छोटे लुअर आहेत, मेरिडिटचाच आहे हा पण चमकणारा लुअर. तो खाडीमध्ये ट्राय करायला एकदम नॅचरल लुअर आहे. त्यासोबत हा एक कंपनी तर नाही माहीत पण ॲक्शन चांगली आहे मित्रांनो. जिताडा बारामुंडी ताम. त्यासोबतच भरपूर लुअर आहेत तुम्हाला बघण्यासारखे. हे बघा इत्यादी लुअर आहेत, त्यांना गलीसुद्धा आहेत. काही विचार लोक बोलतात आपण गली कशा काय लावायच्या, तर त्यासुद्धा शॉपमध्ये अवेलेबल असतात. हे बघा हे लुअर आहेत एवढे. हा बघा मीच आता मेरिडिटचा वापरतो, त्यातला थोडा मोठा पॅकेट आहे. अजून उजोचा एक ऑरेंज कलरचा लुअर आहे, जिताडासाठी बेस्ट आहे, तामसाठी बेस्ट आहे. या पाण्यात कंडिशनमध्ये बघू शकताय समोरचा पाणी, या पाण्यासाठी तर बेस्ट आहे मित्रांनो. तर नक्की ट्राय करा, असे लुअर घ्या, शक्य होईल तेवढा करा. बघा कोलब्याचं तुम्हाला दाखवल्या, घरी अजून स्टॉक ठेवलेला आहे. कधी जर मी असा बाहेर वगैरे स्टॉक आणला तर तुम्हाला बघायला भेटेल. हा झाला आपला दुसरा स्ट्रायकर. हे बघा तर अजून एक पेटी आहे छोटी. छोटी पेटीमध्ये जास्तीत जास्त रेड अँड व्हाईट आहेत. हा बघा हा थोडा लुअर खराब झाला, म्हणजे एकात मेकात मिक्स होऊन हा ग्लो होतो, म्हणजे चिकटण्याचा चान्सेस जास्त असतं. पण ह्या माशाला तुम्हीच सांगा आता रिपोर्ट काय असेल नंतर. मी सांगतो तर मला तांब वगैरे जिताड वगैरे ह्या लुअरला मिळालेला आहे.
लुकाना सांबा कर्ली टेल आहे, चांगला रिपोर्ट आहे याला पण. भरपूर वेळेला मी ट्राय केलेला आहे. भरपूर लुअर आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये पण आहे, मुलेटमध्ये आहे बघा. तर मित्रांनो, एवढे लुअर दाखवून झालेत. काय तुम्ही बोलू शकता आपल्या व्हिडिओमध्ये, कमेंट करून बिंदास सांगा.
मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की मित्रांना शेअर करा आणि लाईक करा आणि चॅनलला आपल्या कोण नवीन असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.